मी सर्वांना विनंती आहे, आपण रावण दहनासाठी सज्ज व्हावं. पारंपरिक दसरा मेळावा या ठिकाणी शिवतीर्थावरती मगाशी शस्त्रपूजन झालं आणि आता रावण दहन होत आहे. रावण दहन, रावण दहन. बिन डोक्याचा रावण आणि त्याचं दहन होत आहे. आणि यानंतर राष्ट्रगीताने सर्वांना विनंती आहे, राष्ट्रगीतासाठी उभं राहा. राष्ट्रगीत.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की. सर्व शिवसैनिकांना विनंती आहे, व्यवस्थित सुरक्षित आपापल्या घरी जा. आपण सर्वांना पुन्हा एकदा विजयादशमीच्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
दादा, इकडे बघा ना. आईला पण.